चांदूर बाजार नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली आहे. सर्वच पक्षांनी प्रचाराचा जोर वाढवला असतानाच सिटी न्यूजने प्रत्यक्ष प्रत्येक प्रभागात जाऊन जनतेच्या समस्या, अपेक्षा आणि खऱ्या अर्थाने नागरिक काय म्हणतात ते जाणून घेतलेत. प्रभाग क्रमांक दहा येथे नागरिकांनी कुठलाही आडपडदा न ठेवता आपल्या मूलभूत आणि अत्यंत महत्त्वाच्या समस्या आमच्यासमोर मांडल्यात. रस्त्यांची दयनीय अवस्था, पाण्याचा अनियमित पुरवठा, नाल्यांची वाईट अवस्था, स्ट्रीट लाईटचा अभाव आणि तरुणांसाठी कोणत्याही क्रीडा सुविधांचा अभाव अशा अनेक समस्या आजही नागरिकांना त्रास देत आहेत. निवडणूक आली की आश्वासनांचा पाऊस पडतो, परंतु काम मात्र ठराविक काहीच होताना दिसत नाही, असा सूर नागरिकांच्या प्रतिक्रियांमध्ये स्पष्टपणे उमटला आहे.
लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही चांगली मेहनत करत आहोत. प्रत्येकाच्या घरी जाऊन भेटीगेटी करून त्यांना कमळ या चिन्हावर बटन दाबून बी जे पीला प्रचंड बहुमतांनी करा आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. निवडून आल्यावर आम्ही चांगल्या प्रकारे करू.
आज चांदूर बाजारमध्ये बघता अनेक मोठमोठ्या समस्याचं मार्ग निघाला नाही आहे. अनेक गोरगरिबांच्या अनेक समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे. या अनेक समस्याला आपण कसं बघता आणि निवडून आल्यानंतर कुठला सर्वप्रथम मार्ग आपण मार्गी लावा, काय सांगाल?
आम्ही जाहीरनाम्यात आमच्या पूर्ण जे आम्ही कामं करणार आहे ते सगळं जाहीरनाम्यात टाकलं आहे. निवडून निवडून आल्यावर पाण्याची समस्या राहा, त्याच्यानंतर लाईटची समस्या राहा, तिथं नाल्या नाही आहे, तिथं नाल्या चांगल्या प्रकारे तयार करणं, हे सगळे निवडून आल्यावर.
नेतृत्व नरेंद्रजी मोदी करत आहे आणि राज्याचं सुद्धा नेतृत्व अभ्यासू नेते आमचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचा कारभार चालत आहे. आणि अशाच जर चांदूर बाजार नगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये सौ कांताताई अहिर यांना जर प्रचंड बहुमताने निवडून दिलं तर निश्चितच या चांदूर बाजार नगरीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण वरपासून खालपर्यंत सत्ता ही भारतीय जनता पक्षाची आहे आणि या ठिकाणी सुद्धा भाजपची जर सत्ता आली तर निधीची कुठलीच कमतरता पडणार नाही आणि जो विकास या ठिकाणी थांबलेला आहे चांदूर बाजार शहराचा, तो सर्वांगीण विकास हा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी प्रचार करत असताना चांदूर बाजार शहरातील सर्व नागरिकांचा प्रचंड प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
भाजपच्या काही पदाधिकारी म्हणजे कार्यकर्त्यांनी प्रहारमध्ये किंवा इतर पक्षामध्ये प्रवेश केला, याचा कुठे काही फटका पडणार का भाजपला, कुठेतरी याचा काही माघार होणार का, काय याबद्दल काय मत आहे?
नाही, त्याच्यात कुठलाच फरक पडणार नाही. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अत्यंत जोमाने भिडलेले आहे. सर्व एका ठिकाणी थांबून काही लोक नाराज जरी झाले तरी ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या या प्रचार मोहिमे मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपला भारतीय जनता पक्षाचा विजय कसा होईल यासाठी झटत आहे. आणि एखाद दोन उमेदवार इकडे तिकडे गेले त्याचा काही फरक पडणार नाही आणि निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष भिलावेकर साहेब आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या नेतृत्वामध्ये नियोजनबद्ध या ठिकाणी सर्व प्रचार यंत्रणा राबवल्या जात आहे आणि निश्चितच येणाऱ्या दोन तारखेला गुलाल हा भारतीय जनता पक्षाचा राहील असं मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
निवडणुकीमध्ये अनेक गोरगरीब आणि मोठमोठ्या समस्या या चांदूर बाजारमध्ये पाहायला मिळाल्या. पाण्याच्या खूप मोठ्या समस्या आहे, मात्र या पाण्याचं कुठेही आजपर्यंत निराकरण झालेलं नाही आहे. जेव्हा बाकी उमेदवार या अवांतर उमेदवार होते त्यांनी कुठलं काम नाही केलं असा मोठा दावा जनसामान्यांनी व्यक्त केला. आज भाजप निवडून आल्यानंतर पुढील भूमिका कशी राहणार याबद्दल काय मत आहे?
सध्या स्थितीमध्ये चांदूर बाजार शहराचा पाणी पुरवठा हा अत्यंत म्हणजे तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे आणि त्याची म्हणजे आम्ही गंभीरता त्यावेळेस लक्षात घेऊन तत्कालीन आमचे नगराध्यक्ष स्वर्गीय रवींद्रजी पवार होते, त्यांनी त्या ठिकाणी नगरपालिकेचा निधी उपलब्ध करून वाढीव पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी त्यांनी त्याचं काम सुरू केलं आणि ते काम मंजूर होऊन भारतीय जनता पक्षाचे आमचे राज्यसभेचे खासदार आहे खासदार अनिल बोंडे साहेब यांच्या प्रयत्नाने या चांदूर बाजार शहराच्या वाढीव पाणी पुरवठा योजनेकरिता चोवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि ते कामसुद्धा वाढीव पाणी पुरवठा योजनेचं काम आता सुरू आहे आणि ते अंतिम टप्प्यात आहे. आणि जेव्हा आमच्या काकू या नगराध्यक्षपदी विराजमान होईल तेव्हा निश्चितच सहा महिन्याच्या आत चांदूर बाजार शहराला नियमित पाणी पुरवठा झाल्याशिवाय राहणार नाही.